नमस्कार सर्वांना. मी चालली बाजारात. आता तुम्ही म्हणाल की काकी ताट घेऊन कुठे निघाली बाजारात? अहो माझा बाजार कुठे, आमचा परसवात. रोज मला जी कोणती भाजी करायची आहे ती भाजी जाऊन तोडायची झाडावर वेलीवर आणि आणायची आणि ताजी ताजी भाजी करायची. आज मी कुठली भाजी करते ती तुम्हाला दाखवते, चला. यांनी इथे हा घोडा उभा केला आणि आता त्याच्या मदतीने वरती चढले आणि आता ही भाजी काढतात आहेत. हे बघा काय काढला नाही, पारोस. आता दोडक्याचा भर गेला, आता पारोशाला भर आलेला आहे. आणखीन पण आहेत, काढा हो दुसरे पण. हा आणखीन पण किती काढतात आहेत ते बघूया. काय मस्त आहे, ताजा ताजा कोवळा कोवळा एकदम एकदम झाडाच्या आत मान घातला नाहीये. आता तिकडे आतमध्ये लागले ते पारोशी. बापरे किती उंचावर आहे हो. काढला बघू.
हा.
हो हा तर त्यापेक्षा मोठा आहे ना. वाव काय मस्त. आज तर दोडका नव काय याला म्हणतात, पारोस ना. आज पारोशावरती ताव आहे. चला इथे पण एक आहे, खूप उंचावरती आहे, बघू दे. हा हा जरा छोटा आहे पण चालेल, आपल्या दोघांना भाजी बस होईल. झाले ना आता बघा आणखीन कुठे असतील त्या झाडा झुडपामध्ये
हा फक्त एक.
बघा. काय हो आहेत का?
आहेत पण छोटी छोटी आहे.
छोटी आहे
2-4 दिवसांनी होतील तयार.
मग राहू दे, नको ती आता आपल्याला. ही तीन आता काढलेली बस झाली.
हा.
2-4 दिवसांनी पुन्हा काढूया मग. एकदमच छोटी कशाला आहे ना. हे बघा उतरले खाली. नुसतीच भाजी कशाला काढून ठेवायची ना, झाडावरूनच आपली ताजी ताजी काढली की आपले झालं. झाले ना.
हा.
ह्या लवंग्या मिरच्या आहेत, जास्त नको बाबा. मी आली बाजारातून जाऊन. माझा बाजार काय जवळच आहे परसोवामध्ये. पारोशी मिळाली 3 वेलीवरून ताजी ताजी आणि मिरच्या पण काढल्या. तुम्ही म्हणाल काकी जोक करते, जोक काहीतरी करायला हवं ना. आता या 3 पारोशाची मस्त झणझणीत भाजी बनवते, चला. पारोशी सोलून कापून घेते, हे बघा याच्यानी.
पारोसा असो या दोडका, भाजी करण्यासाठी आपण जेव्हा कापतो तेव्हा चेक करायचा गोड आहे की कडू, हे लक्षात ठेवा. तेल तापलंय, आता यात घालते मी राय आणि जिरं. राय जिरं तडतडलंय, आता यात घालते मी हिंग, चिरलेला कांदा, चिरलेली मिरची. कांदा व्यवस्थित तळला गेलाय, आता यात घालते मी चिरलेले टमाटर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, कांदा लसूण चटणी, चवीनुसार मीठ. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. काय छान ताजी ताजी वेलीवरची भाजी काढा अशी आणि अशी बनवा, आणि काय त्या भाजीची चव लागते. आहा, कोकणातली ताजी ताजी भाजी, नुसतं फकी टाकून केला तरी काय तिला चव येते त्या भाजीला, कोकणातल्या पाण्याची चव. हे सर्व परतून घेतलंय मी, एकजीव करून घेतलंय. आता हे मी पारोशे कापून धुतलेत ते घालते यात. काय रंग पण आलाय, तोंडाला पाणी सुटलंय ना. हे असं इथे काढा आणि इथे बनवा, याला पण खूप नशीब लागतं आणि ते नशीब आपल्या हातामध्ये असतं. आपण कष्ट करा आणि रोज परसवातल्या ताज्या ताज्या भाज्या खावा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आपल्या परसवामध्ये थोडी जरी जागा असेल त्यात भाजीपाला रुजवा, आपल्यापुरती तरी रुजवा. 8 दिवसातून दोनदा तरी खायला मिळेल आपल्याला. आता मी हे गॅस मंद करते आणि वाफेवरती झाकण मारून ठेवून देते. हे बघा, आता वाफेवर चांगली शिजू दे, एक थेंब पण पाणी लावायचं नाही, खूप पाणी सुटतं या भाजीला. हा भाजी बघा काय छान झाली, किती पाणी सुटलं बघा. आणि पाणी एवढं सुटलंय ना, आता हे पाणी आपल्याला सुकवायचं आहे, बरोबर. आता काय करायचं, गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे ही भाजी चांगली शिजून पण येईल व्यवस्थित आणि हे पाणी पण सुकेल. आणि आता याच्यावर आता झाकण ठेवायची गरज नाही, असं जरा पाणी सुकू दे. काय रंग आलाय बघा, तरीदार. हा हा, भाजी आपली झाली कंप्लीट तयार. आता ही जी वर तरी दिसते ना, इथं एवढी राहणारच, कारण का हे तेल, कांदा आणि पारोशाचं हे पाणी जे सर्व मिळून आहे ना, हे असं वरती तरीसारखं येणार. हे बघा, सुगंध पण काय येतोय, आहा मस्त. आता मी करते गॅस बंद. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
खरंच काय सांगू तुम्हाला, कोकणातली चव काय मस्त गरगरीत शिजून आलेली आहे पारोशाची भाजी. वेलीवरून काढलेल्या ताज्या ताज्या पारोशाची चविष्ट भाजी. मी ही भाजी माझ्या पद्धतीने केली आहे आणि ह्या फलभाजीला आम्ही पारोसं पण म्हणतो आणि घोसाले पण म्हणतो. तुम्ही या फलभाजीला काय म्हणता आणि तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने करता नक्की कमेंट करून मला सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.